Shri Vastu developers and constructions यांच्या वतीनं नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. पाचवा वर्धापन दिन. प्रत्येक पाऊल विश्वासाचं, प्रत्येक वर्ष प्रगतीचं. यशाची वाटचाल शक्य झाली ती आपण दाखवलेल्या विश्वासामुळेच. आपण सर्वांनी दिलेल्या प्रेमाबद्दल सर्वांचे मनापासून आभार. N A T P clear title, मंजूर लेआउट, स्वतंत्र ऑनलाईन सातबारा उतारा, वास्तूप्रमाणे प्लॉटची रचना असलेलं एकमेव प्रकल्प Shri Vastu developers and construction. पाचव्या वर्धापन दिनानिमित्त सत्यनारायण महापूजा सोमवार दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा ते दुपारी चार वाजेपर्यंत. ऑफिसचा पत्ता एकशे पासष्ट गणेश चेंबर, तळमजला, रेल्वे लाईन सात रस्ता, Solapur. संपर्क एक्क्याऐंशी ऐंशी चौऱ्याण्णव दहा शून्य तीन.